गेल्या वर्षी आपल्याला भेटला होता ना?
हा, भेटला.
PHC.
दिलते ना ते, मी दिलते.
स्वच्छता आपल्याकडे असते हा.
आरोग्य विभागातील परीक्षा ज्या आहेत त्या खूप संथगतीने होताना आपल्याला बघायला मिळतात.
नक्कीच होत आहेत, कारण ही जो मोठा संवर्ग आहे तो त्याचीच परीक्षा अजून बाकी आहे. तर ही थोडंसं जर लवकर यांच्या जर ह्या परीक्षा होऊन हे उमेदवार जर आमच्याकडे आले तर त्याच्यामुळे आम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो. कारण कसं आहे, याच्यामधलेही बरेच जण प्रमोशनचे पदं असतात त्यांचे पुढे, तर आरोग्य सहाय्यक सहाय्यिका म्हणून त्यांचं प्रमोशन होत असतं. त्याच्या ट्रेनिंगसाठी 6 महिन्याच्या ट्रेनिंगसाठी याच्यातले काही जण आरोग्य सेविका याच्यामध्ये जात असतात. त्यामुळे अजून त्याचा आमच्यावर लोड येतो. तर निश्चितच ही लवकर पदं जर भरल्या गेली तर हा मोठा लोड आमच्यावरचा कमी होऊ शकेल.
ठीक आहे, thank you.
Thank you.
Ma'am, मला सांगा की जे आरोग्य विभाग आहे आपला जालना जिल्ह्याच्या, त्याच्यामध्ये अनेक पदं जी आहेत ते रिक्त आहेत. त्यामुळं याचा मोठा परिणाम जो आहे तो ग्रामीण भागाच्या रुग्णालयामध्ये होताना आपल्याला बघायला मिळतो.
आरोग्यसेवेवर. हो, आता आमच्याकडे जवळपास 44 PHC आहेत. त्याच्यानंतर 223 उपकेंद्र आहेत. या उपकेंद्र स्तरावर एक समुदाय आरोग्य अधिकारी असतात. त्याच्यानंतर आमच्याकडे ANM आणि आरोग्यसेवक आणि आरोग्यसेविका असे 3 पदं असतात. त्याच्यानंतर आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्राला 2 वैद्यकीय अधिकारी, त्याच्यानंतर आरोग्य सहाय्यक, आरोग्य सहाय्यिका, त्याच्यानंतर ANM, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, औषध निर्माण अधिकारी अशी हे सगळा मोठा स्टाफ त्या ठिकाणी असतो. परंतु आता बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणावर रिक्त पदं असल्यामुळे नक्कीच आम्हाला अतिरिक्त पदभार देऊन एका ANMला, एका आरोग्य सेविकेला दुसऱ्या उपकेंद्राचा कार्यभार द्यावा लागतो. तिला त्या लसीकरण सत्रासाठी वेगवेगळ्या गावाला जावं लागतं, त्याच्यामधलं अंतरही खूप मोठ्या प्रमाणावर असतं. त्यामुळे आणि रिपोर्टिंगचा पण विषय असतो याच्यामध्ये, त्यांना आरोग्य सेवा देणे आणि ह्या कार्यक्रमांचं ऑनलाईन रिपोर्टिंग करणे, कारण वेगवेगळ्या कार्यक्रमांचे वेगवेगळे माध्यमातून आम्हाला रिपोर्टिंग करावं लागतं आणि या सर्व याच्यावरून त्याच्यावर मोठा परिणाम होत आहे. तर जवळपास आमच्याकडे सद्यस्थितीमध्ये आरोग्य पर्यवेक्षक हे एक पद रिक्त आहे, प्रयोगशाळा तंत्रज्ञ हे एक पद रिक्त आहे, औषध निर्माण अधिकाऱ्यांची 12 पदं रिक्त आहेत आणि आरोग्य सेवक महिला म्हणजे जी महत्त्वाची हे आहे भूमिका बजावतात आरोग्य सेवा देण्यामध्ये ग्रामीण भागामध्ये, कारण प्रत्येक गाव पातळीवर त्या असतात, तर त्याची जवळपास त्यांची 182 पदं रिक्त आहेत आणि आरोग्यसेवक पुरुष हे पण MPW ज्यांना आम्ही म्हणतो त्यांची 151 पदे रिक्त आहेत. तर एवढ्या मोठ्या प्रमाणावर व्हॅकन्सी सध्या आहे. तर याच्या अनुषंगाने शासनाने ऑगस्ट 2023 मध्ये जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. तर याच्यामध्ये 5 संवर्गाची जाहिरात त्यांनी दिलेली होती. त्यापैकी आरोग्य पर्यवेक्षक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ आणि औषध निर्माण अधिकारी या संवर्गाच्या परीक्षा घेतल्या आहेत त्यांनी आणि त्यापैकी आरोग्य पर्यवेक्षक याची निवड पण सध्या झालेली आहे, बाकीच्यांचा निकाल अजून बाकी आहे. आणि आरोग्य सेवक पुरुष आणि आरोग्य सेवक महिला ह्यांची मोठी वॅकन्सी पण अद्याप त्यांच्या परीक्षा झालेल्या नाही आहेत. या परीक्षा IBPS नावाच्या एका संस्थेमार्फत त्यांच्या परीक्षेची प्रोसेसिंग पूर्ण होत असते. ती अजूनही 2 परीक्षा संवर्गाच्या ज्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये रिक्त आहे पदे, ती त्यांची अजूनही झालेली नाही. त्याच्या व्यतिरिक्त आमच्याकडे काही NHM मधून राष्ट्रीय आरोग्य अभियानामध्ये कंत्राटी स्वरूपावर आम्ही काही कर्मचारी भरत असतो. त्याच्यात ते स्टाफ नर्स 25 आमच्याकडे आहेत आणि ANM म्हणजे आरोग्य सेविका उपकेंद्र स्तरावर ह्या 51 आहेत. तरीसुद्धा मोठ्या प्रमाणावर रिक्त पदं अजूनही आमच्या ठिकाणी आहेत आणि त्यामुळे नक्कीच हे जो आहे आरोग्य सेवेचा कार्यभार ग्रामीण स्तरावर चालवण्यासाठी आणि सेवा पुरवण्यासाठी आम्हाला अडचणी सद्यस्थितीमध्ये आहेत.
मॅडम, मला सांगा की आपल्या PHC अंतर्गत आरोग्य विभागाच्या किती जागा ज्या आहेत त्या रिक्त आहेत आणि सध्या कशा पद्धतीनं कामकाज जे आहे ते तुमचं चालत आहे?
नमस्कार, मी डॉक्टर अंजू वाघमारे, वाटूर PHCची वैद्यकीय अधिकारी. आमच्या म्हणजे पूर्ण तालुक्याच्या तर बऱ्याच जागा रिक्त आहेत, पण आपल्या जे वाटूर उपकेंद्र आहे, वाटूर केंद्र आहे, तिथल्या 4 आणि 4 8 अशा जागा रिक्त आहेत. वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या जागा भरलेल्या आहेत, पण आरोग्य सेवक आणि सेविका यांच्या जागा रिक्त आहेत. काम तसं आपलं चांगलं चालू आहे, पण थोडं मनुष्यबळाची कमतरता असल्यामुळं थोडा अडथळा निर्माण होतो आपल्याला.
दिवसभरातून किती OPDचा आहे तो रुग्ण या उपकेंद्रामध्ये येतात?
आपली जे प्राथमिक आरोग्य केंद्र वाटूर हे रोड साईडला असल्यामुळं OPD जास्तच असती, 60 ते 70 असते आणि बाजार डेला त्याची संख्या 100 ते 150पर्यंत जाते आपली. आणि IPD पण चालूच असते. पॉयझनिंगचे केसेस, स्नेक बाईटचे केसेस, अशा बरेच MLC, road traffic accident हे पण असतात चालू.
OPD जी आहे ती तुमची 100च्या वर सरासरी जाते, त्याच्यामुळं कमी मनुष्यबळाचा कामकाजावर परिणाम होतो का?
नाही, तसा तर होऊ देत नाही आम्ही, कारण वैद्यकीय अधिकारी दोन्ही जागा भरलेल्या आहेत, त्याच्यामुळं सगळं बघून घेतो आम्ही.
ठीक, thank you.
Thank you.